संत तुकाराम महाराजांनी जगाला गाथा दिली. कितीतरी अभंग त्यांनी आपल्यासाठी लिहून ठेवले आहेत. या जगात कसे बोलले पाहिजे यासाठी तुकाराम महाराजांच्या अभंगातील पाच कडव्यांनी आपणास जगात कसे बोलले पाहिजे हे शिकता येऊ शकते. तर चला, संभाषण कौशल्य कसे असले पाहिजे हे ते आपण त्यांच्या अभंगातील या पाच कडव्यांनी शिकूयात. आपण दुसऱ्यांशी कसे बोलले पाहिजे तर तुकाराम महाराजांनी जसे सांगितले तसे बोलले पाहिजे. आपण आपलं संभाषण कौशल्य कसं सुधरवू शकतो त्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा व व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये जय श्री हरी नक्की लिहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. पहिल्या कडव्यात तुकाराम महाराज म्हणतात, घासावा शब्द तासावा शब्द तोलावा शब्द बोलण्यापूर्वी. म्हणजेच काय, तर माणसाने प्रत्येक शब्द बोलताना विचारपूर्वक बोलला पाहिजे. आपण जोही शब्द दुसऱ्याशी बोलणार आहोत तो शब्द आपणास स्वतः ऐकता येतो का हे पाहिले पाहिजे. जर तो शब्द आपण आपल्यालाच ऐकता येईल असा असेल तर तो आपण दुसऱ्याला बोलला पाहिजे. तो शब्द आपल्या आपल्यालाच ऐकायला कठोर वाटत असेल तर तो शब्द घासावा, तासावा आणि मगच उपयोगात आणावा. भाषण कौशल्य जेव्हा आपण शिकत असतो तेव्हा शब्द तोलून बघून वापरण्याची फार गरज असते. कारण शब्द जेव्हा आपण सर्वांना उद्देशून बोलतो तेव्हा तो सर्वांना हवा असा वाटला पाहिजे. अर्थ असा की शब्द बोलताना तोलून बोलावा, त्या शब्दाचा समतोल साधून तो शब्द समोरच्याला उद्देशून बोलला पाहिजे. दुसऱ्या कडव्यात तुकाराम महाराज म्हणतात, बोलावे खरे बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. याचा अर्थ असा की माणसाने प्रामाणिक राहून खरे बोलावे. एक खोटं लपवण्यासाठी माणसाला दहा ठिकाणी खोटे बोलावे लागते. खरे बोलणे खूप सोपे असते. खरे बोलले की माणसाला काही आठवून बोलावे लागत नाही. दुसऱ्या कडव्यात तुकाराम महाराज असे म्हणतात की कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. शब्द हे धारदार शस्त्राप्रमाणे असतात, जे मनावर घाव घालू शकतात. शब्दांनी कितीतरी माणसांची मने दुखावली जाऊ शकतात. एखाद्या भांड्यावर जेव्हा चरे पडतात तेव्हा ते आपणास लगेच दिसतात, पण माणसाच्या मनावर पडलेले चरे आपणास दिसतात का? नाही दिसत. मात्र ते ज्याचे त्याला जाणवत असतात. याचा अर्थ असा, आपल्या शब्दांनी समोरच्याच्या मनाला दुःख देऊ नये असा याचा अर्थ तुकाराम महाराज आपल्याला येथे सांगत आहेत. पुढे तुकाराम महाराज तिसऱ्या कडव्यात सांगतात, थोडक्यात समजणे, थोडक्यात समजावणे, मुद्देसूद बोलणे ही खरी संवाद कला. याचा अर्थ असा, अनेक माणसांना लांब लचक बोलण्याची सवय असते. म्हणजे मुद्दा असतो एवढा आणि तो ते सांगतात भला मोठा करून, खूप जास्त वेळ लावतात तो बोलण्यासाठी. आणि या नादात काय होते, महत्त्वाचे बोलण्याचे दुर्लक्षित राहून जाते.
याचा अर्थ असा नाही की आपण कमी बोलावे, पण आपले म्हणणे थोडक्यात, स्पष्टपणे आणि प्रभावीपणे मांडले पाहिजे.
तुकाराम महाराज यालाच खरी संवाद कला म्हणतात. पण हे कसे साध्य होईल त्यासाठी त्या विषयातील ज्ञान असले पाहिजे. याविषयी तुकाराम महाराज चौथ्या कडव्यात काय म्हणतात? शब्दामध्ये झलकावी ज्ञान, कर्म, भक्ती, स्वानुभवातून जन्मावा प्रत्येक शब्द. तुकाराम महाराज म्हणतात,
आपण जो प्रत्येक शब्द बोलतो तो आपल्या अनुभवातून आलेला असावा. आपल्याला आलेला अनुभव, दुसऱ्याने येणारे अनुभव यातून आपल्याला मिळणारे ज्ञान यातून आपण बरेच काही शिकू शकतो.
या शिकण्यातून आपण आपले म्हणणे मांडत असतो आणि या संवादामधून आपण व्यक्त होत असतो. पुढे तुकाराम महाराज पाचव्या कडव्यात काय म्हणतात? जिभेवरी ताबा सर्व सुखदाता, पाणी बाणी नाणी नासू नये. याचा अर्थ तुकाराम महाराज असे म्हणतात की आपल्याकडे ज्ञान आलेले असेल, एखादा अनुभव आला तर आपण प्रत्येक वेळी बोललेच पाहिजे असे असते का? तर असे नसतं. आपण कुठे शांत राहावं, कुठे बोलू नये हे आपणास अनुभवातून आणि ज्ञानातून समजत जाते आणि आपोआप माणसाला शहाणपण येत असते. त्यामुळे पाचव्या कडव्यात तुकाराम महाराज असे म्हणतात की जिभेवर ताबा ठेवणे फार गरजेचे असते. ते तीन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टींचा नाश न करण्याचा तुकाराम महाराजांनी संकेत दिला आहे. ते म्हणतात, पाणी बाणी नाणी नासू नये. पाण्याचे महत्त्व तर आपण सर्वांनाच ठाऊक आहे. वाणीचे महत्त्व तुकाराम महाराजांनी आपल्याला या पाच कडव्यातून सांगितलेले आहे. नाणी म्हणजे आपल्याकडे असलेला पैसा. पैसासुद्धा आपण जपून वापरला पाहिजे, त्याचा अपव्यय करू नये, असाही संदेश तुकाराम महाराज आपल्याला या अभंगातून आपल्याला देत आहेत. ही पाच कडवी तर आहेतच, पण अजूनही तुकाराम महाराजांच्या अभंगातील कडवी आहेत ज्यातून तुकाराम महाराजांनी या जगात कसे बोलावे हे सांगितले आहे. तुम्हाला या पाच कडव्यातील कोणते कडवे सर्वात जास्त आवडले हे कमेंटमध्ये नक्की कळवा. हे कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका व कमेंटमध्ये जय श्री हरी नक्की लिहा. तर भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण आनंदी राहा, आनंद वाटत चला. जय हिंद, जय भारत.